मुळे ते सरकारच्या घरचे पैसे नाही तो, पण आमचे पैसे तुम्ही आम्हाला देतात. तुम्ही काय मालक आहेत का आमचे? तुम्हाला आम्ही नेमलंय, आमच्या जीवावर तुमचा पगार चालतो, तुम्हाला माहीत नाही. लोणीकरांना जो पगार भेट देतो ना सरकार, आता मी सरकारला विनंती करतो, त्यांचा तातडीने त्यांचा पगार बंद करून टाका. माफी मागायला सुद्धा मर्दाचं काही लागतं, कोणाचं काम नाही माफी मागणं. कानफडीत मागणारा मर्द नसतो, जाहीरपणे माफी मागणारा मर्द असतो. लोक मंत्री शेजारी घेतलं, रामराम कोण कोणाला घालायला मोकळं नाही.
संतोषराव, आपल्याच गावातील निवृत्ती वाघ हे एक ज्येष्ठ शेतकरी आहेत, ते उपोषणाला बसलेत. बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत काही वक्तव्य केलं असं त्यांचं म्हणण्यापेक्षा त्या गोष्टी दिसत आहेत, प्रत्यक्ष नाही अप्रत्यक्षपणे त्या गोष्टी लक्षात येत आहेत. आपली भूमिका काय? आपल्या गावचे ग्रामस्थ, आपली भूमिका काय?
आमच्या गावचे ग्रामस्थ निवृत्ती वाघ यांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि बबनराव लोणीकर यांनी जे विधान केले त्याबद्दल पिंपळोणी गावातून नव्हे, जुन्नर तालुक्यात तर महाराष्ट्रामध्ये उद्रेक झालेला आहे आणि याची परिणाम येत्या काही दिवसात तुम्हाला ते लक्षामध्ये येईल. सरकारचा असा गैरसमज आहे का शेतकरी काय करतात ते काय करणार नाही, येत्या काळात ते सरकारच्या पण लक्षात येईल. तुम्ही एक प्रकरण दाबू शकता, दोन दाबू शकता, 10 दाबू शकता, एक दिवस हा फुगा फुटणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड गोंधळ होणार आहे. सरकारने यांची तातडीने नोंद घ्यावी आणि बबनराव लोणीकर यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी. आश्चर्य याचं आहे का त्यांनी ते विधान केल्यानंतर त्यांनी सभागृहात हे सांगितले की हे मी विधान केलं नाही. म्हणजे एवढ्या पवित्र सभागृहामध्ये ते स्पष्ट कसे बोलू शकतात आणि सत्ताधारी त्यांचं ते ऐकू कसे शकतात, हा पण आश्चर्याचा धक्का आहे सगळ्यांना. त्यामुळं त्यांचा आता गैरसमज झाला आहे, पण हे ते तालुक्याबद्दल त्यांच्या तालुक्यापुरता सीमित हा विषय राहिलेला नाही, संपूर्ण महाराष्ट्रात हा विषय गेलेला आहे. आणि राहिला विषय, त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्ही 6,000 रुपये देतो, काय बुटं देतो, कपडे देतो वगैरे. त्यांना अजून माहीत नसेल कदाचित, किंवा त्यांनी माहिती घ्यावी. पहिली गोष्ट, तुम्ही जे काय पैसे सरकार पैसे देते, लाडकी बहीण योजनेचे पैसे देत असेल सरकार, किंवा बाबा तुम्ही काय 6,000 रुपये देत असतील, किंवा काय काय गोष्टी मी सरकार शेतकऱ्यांसाठी प्रोव्हाइड करत असेल, मुळे ते सरकारच्या घरचे पैसे नाही तो, पण आमचे पैसे तुम्ही आम्हाला देतात. तुम्ही काय मालक आहेत का आमचे? हे पैसे आम्ही टॅक्स रूपाने भरतो आणि त्याची विल्हेवाट करण्यासाठी तुम्हाला त्याच्यात आम्ही मतदान करून नेमलेलं आहे. तुम्ही मालक नाही आमचे, तुम्हाला आम्ही नेमलं आहे, आमच्या जीवावर तुमचा पगार चालतो, तुम्हाला माहीत नाही. लोणीकरांना जो पगार भेट देतो ना सरकार, आता मी सरकारला विनंती करतो, त्यांचा तातडीने त्यांचा पगार बंद करून टाका. हा पगार आमच्या पैसे शेतकऱ्यांच्या जीवावरती पगार चालतो आपला, आणि तुम्ही शेतकऱ्याला ज्ञान पाचताय पुढचं. आणि विशेष म्हणजे वाईट ह्याचं वाटतं का सभागृह त्यांच्या तोंडाकडे बघते, सत्ताधारी त्यांच्या तोंडाकडे बघतात का ते म्हणतात का मी हे बोललोच नाही. संपूर्ण महाराष्ट्राच्या मीडियावरती, देशाच्या मीडियावरती जाहीरपणे ढळढळीत बोलतात आहेत. म्हणजे इतकं खोटं स्पष्ट ते विधानसभेमध्ये बोलतात आहेत आणि सगळं सभागृह त्यांच्या तोंडाकडे बघत बसलंय. माझी त्यांना या ठिकाणी त्यांना आव्हान आहे माझं, हा विषय खूप वाढण्यापेक्षा त्यांनी शेतकऱ्यांची जाहीरपणे पहिली गोष्ट माफी मागायला सुद्धा मर्दाचं काही लागतं. कोणाचं काम नाही माफी मागणं, थोडं मन पण मोठं लागतं, त्यांचं मन तेवढं मोठं असेल. माफ कानफडीत मागणारा मर्द नसतो, जाहीरपणे माफी मागणारा मर्द असतो. तर त्यांनी ते आज सिद्ध करावं आणि त्यांनी सरकारची, जनतेची, शेतकऱ्यांची माफी मागावी. आणि मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो की त्यांचा जो पहिले पगार चालला आहे शेतकऱ्यांच्या जीवावरती, तो पहिले पगार बंद करण्यात यावा, स्पेशल केस करावी या माणसाची. इथं आता हल्ली असं झालेलं आहे, इथं पहिला काळ गेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये ग्रामपंचायत सदस्य गावामध्ये आला ना का लोक म्हणजे मेंबर आले, मेंबर कौतुक करायचे, पंचायत समिती सदस्याला, जिल्हा परिषद सदस्य लोक गर्दी करायची. इथं आता काळ बदललेला आहे, लोक मंत्री शेजारी घेतलं रामराम कोण कोणाला घालायला मोकळं नाही, कोण कोणाला रामराम घालत नाही. तुम्ही आमचे सेवक आहे, सेवकासारखं राहायचं, मालकासारखं वागायचं नाही. नाही तर येत्या काही दिवसामध्ये याचे परिणाम भोगायला लागतील. लोक काय करायचं ते योग्य करतील. मी या ठिकाणी आवाहन करतो पिंपळवंडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना की तातडीने हा विषय संपवावा आणि शेतकऱ्यांनी जाहीर माफी मागावी.
समजा येता कदाचित पुढच्या 1-2 दिवसामध्ये असं काही परिस्थिती घडली नाही, आपले उपोषणकर्ते यांच्या तब्येतीला काही थोडाफार त्रास होऊ लागला तर आपली भूमिका काय असणार आहे?
हां, नाही, भूमिका अशी राहील का आम्ही अजून 2-3 दिवस बघू.
आपण
सगळीच लोक उपोषण करतात, आम्ही त्या मार्गाने जाणार नाही. कृष्णाने सांगितलेले आईन शेतीतून शांतता प्रस्थापित होती का पहा, नाहीतर शांततेसाठी शस्त्र हातामध्ये घ्या. भविष्यामध्ये आम्ही आमचं शस्त्र बदल, आम्ही हत्यार वेगळं घेऊ.
तरी पण त्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली नाही.
5-50 गाड्या घेऊन जाऊ. आता अधिवेशन चालू आहे, आम्ही थेट विधान भवनामध्ये आमच्या गाड्या घुसतील तिथं आणि आमचे सगळे शेतकरी उतरतील तिथं त्यांना माफी मागायला लावू. त्या ठिकाणी इशारा देतो.
बच्चू कडूंनी आज स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बाहेर असंच एक आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी, आपली भूमिका अशीच असणार भविष्यात?
येत्या काळात ते आम्ही काय आहे ते आमच्याकडे ऑफिस घेतात, आम्ही काय करणार हे सगळं आता ओपन करणार नाही. पण येत्या काही दिवसामध्ये त्यांना 2-3 दिवसामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर त्या सरकारला पण भेटेल आणि त्यांना पण भेटेल. पहिली गोष्ट, सरकार जे आहे हे आमचं मालक नाही, आमचे सेवक आहे. आम्ही पगार तुम्हाला देतोय, टॅक्स आम्ही भरतोय आणि आमच्यापासून तुमचा पगार चालतोय, त्यामुळे तुम्ही आमचे मालक नाही, आम्ही पब्लिक तुमचं मालक आहे. हे फक्त लक्षात ठेवायचं सरकारने.
आपल्याच गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेत. संतोष शेटने आताच काही गोष्टी सांगितल्यात, उपोषणकर्त्यांशी आपण बोललेलो आहोत. एक ग्रामस्थ म्हणून, गावातील एक आपला शेतकरी सहकारी म्हणून नक्की भूमिका काय असणार आहेत?
नमस्कार, जय शिवराय. आज पिंपळवंडी गावामध्ये म्हणजे आजचा या आमचे सहकारी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि एक हाडाचा शेतकरी निवृत्तीदादा वाघ यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी अखंड महाराष्ट्रामधील शेतकरी जे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जे बेताल वक्तव्य केलं त्या लोणीकरांनी, हा खरं तर एक नालायक प्रवृत्तीचा आमदार म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. काही खरं तर स्पष्ट स्पष्ट बोलायला बरेच जण घाबरतात, पण आमच्या संतोषभाऊंनी सांगितलं आत्ता आम्ही एक सस्पेन्स आहे. आमच्यात जोपर्यंत कॅपॅसिटी आहे सहन करण्याची तोपर्यंत करू, पण त्याचा उद्रेक जर एकदा जर झाला तर हे राजकारण्यांना परवडणारं नाही आहे. शेतकरी एकतर कुणाच्या वाट्याला जात नाही, तो आपला गोरगरीब शेतकरी हे रात्रंदिवस काबाड कष्ट करतो. त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी तो स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही आणि स्वतःच्या जीवाची पर्वा तर करतच नाही, परंतु ही जी बांडगुळं जी वाढलेली आहेत ना, ही शेतकऱ्यांच्या जीवावर वाढलेली आहेत. आंब्याच्या झाडावरती बांडगुळं येतं, प्रत्येक झाडावरती बांडगुळं येतं, पण त्या बांडगुळाचं काम काय असतं का त्याला काहीच त्याला फळ येत नाही, काय येत नाही, असं हे वाढलेलं बांडगुळ आहे. या बांडगुळाचा आम्ही त्या ठिकाणी बंदोबस्त करणारच आहे. परंतु त्यांनी तत्पूर्वी तर सुसंस्कृत BJPचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना खरोखर शेतकऱ्यांचा कळवळा असेल तर त्यांनी त्या निलेश भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांची एकतर पेन्शन बंद करावा, त्यांचा पगार बंद करावा आणि पक्षातून त्यांची हकालपट्टी करावा. हकालपट्टी करत असताना या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहे. खरं तर आमचे निवृत्तीदादा हे महाराष्ट्रातील वाघ म्हणाल त्यांना वावगं ठरणार नाही काय. अजूनही महाराष्ट्रामध्ये असा एकही शेतकरी पेटून उठला नाही का त्यांनी जो बेताल वक्तव्य केलं त्याच्यावर फक्त महाराष्ट्रातून निवृत्तीदादा या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आमचे सर्व शेतकरी, आमच्या शेतकऱ्यांचा सर्वांना, सर्व शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही शिवजन्मभूमीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आम्ही छत्रपती शिवरायांनी आम्हाला रडायचं नाही तर रडायला नाही तर लढायला शिकवले आम्ही, आणि संघर्ष हा आमच्या पाठीला पुजलेला. आम्ही संघर्ष करणार आणि जर यांनी जर माफी जर मागितली नाही या शेतकऱ्यांची तर जे काही येणार आहे ते आम्ही आता काही बोलून दाखवणार नाही, पण नक्की करून त्या ठिकाणी त्यांना दाखवू आम्ही. आणि त्यांना विनंती, आत्ता आम्ही विनंती करतोय, त्यांनी अधिवेशन चालू आहे, आमच्या माणसाला जर समजा औषध उपचार त्या ठिकाणी ते कुठलेही घेत नाही आहे, डॉक्टर तपासणी करून गेलेत, सन्माननीय तहसीलदार तालुक्याचे डॉक्टर सुनील शेळके साहेबांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी ते येऊन गेलेले, त्यांनी विनंती केली तुम्ही उपोषणापासून प्रवृत्त व्हा, पण प्रवृत्त होत असताना आमच्या मागणीचा कुठंतरी त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. हे प्रशासन असन किंवा सरकार असन, हे शेतकऱ्याला तुच्छ समजतात. उलट ते जो आक्षेप जे वक्तव्य केले त्याला पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी करतात. नाना पटोले साहेबांनी त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला, त्यांनी राजदंडाला हात लावला का नाही माहीत नाही, तरी पण त्यांना एक दिवसासाठी निलंबित केलं. परंतु ज्या नालायक आमदारांनी, ज्या नालायक मंत्र्यांनी शेतकऱ्यांविरुद्ध बेताल वक्तव्य केलं, त्यांच्या भावना दुखावल्या, त्याच्यावरती कुठलाही त्यांनी निर्णय घेतला, ठोस असा निर्णय घेतला नाही. हे खरं तर शर्मेची बाब आहे ही.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इथून पाठीमागं असं कधी घडलं नाही, परंतु इथून पुढच्या काळामध्ये जर समजा शेतकऱ्यांवरती कोणी जर वक्तव्य केलं बेताल, त्यांच्या भावना जर दुखावल्या तर त्याच वेळेस त्याला त्या ठिकाणी त्याचा चांगला आदरपूर्वक आम्ही त्या ठिकाणी सत्कार करू, एवढंच सांगतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सरकारने सुद्धा जे शेतकऱ्यांच्या भावना दुखवणारे वक्तव्य असन अशा याच्यावरती कायदा करावा अशी मी त्यांना या निमित्ताने सांगू इच्छितो. जर समजा याच्यातूनही आम्हाला जर समाधानकारक जर निर्णय नाही भेटला तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, भविष्यकाळ फार लय लांब नाही आहे, आमचे जे ज्या ज्या वेळेस शिवजयंतीला या ठिकाणी महाराष्ट्रातले मंत्रिमंडळ या ठिकाणी येत असता, शिवजन्मभूमीतील शेतकऱ्यावरती आज उपोषणाची वेळ येते तरी त्याची कुठल्या प्रकारे दखल घेतली जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. आमचा जो आक्षेप आहे याच्यावरती कुठलंही त्या लोणीकरावरती जर समजा कारवाई केली नाही तर येणाऱ्या शिवजयंतीला त्यांना शिवजन्मभूमीमध्ये पाय ठेवण्याचा हा नैतिक अधिकार नाही किंवा आम्ही तो ठेवून सुद्धा देणार नाही, ही आमची शेतकरी संघटनेची त्या ठिकाणी ठोस भूमिका असेल.
की आता उपोषण चालू आहे, तिसरा दिवस आहे. उपोषण लवकर संपावं ही आमची इच्छा आहे, म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलो आहे आणि हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही आमची मनोमन इच्छा आहे. पण यदा कदाचित इथून पुढेही असंच जर चालू राहिलं तर आपण किती दिवस वाट बघणार आहात?
नाही आता वाट आता काय, आम्ही तर दादांना सांगतो हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, हे याला कुठलेही फरक पडत नाही.
की आजचा तिसरा दिवस आहे. संतोष मगाशी म्हटलेत की आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊ, अधिवेशन चालू आहे. आपणही म्हणताय की इथपर्यंत मंत्रिमंडळाला किंवा कोणाला येऊ देणार नाही, तो तर कालखंड फार लांबवर आहे, फेब्रुवारीपर्यंत आहे. परंतु या सगळ्या प्रक्रिया चालताना आता हा दिवस फार महत्त्वाचा, आता तिसरा दिवस आहे. यदा कदाचित पुढे आपण किती दिवस वाट बघणार अजून? कारण आता आज उद्याचा शनिवार आहे, परवा रविवार आहे, अधिवेशनाला सुट्टी आहे. आपण तिथे लिहिलं आहे की त्यांनी इथून माफी मागावी, अशा काही गोष्टी घडाव्यात, नाही घडलं तर आपली भूमिका कशी असणार नक्की काय? म्हणजे आमच्या माध्यमातून शेतकरी हे सगळं बघणार आहेत, त्यांच्यापर्यंत काय मेसेज देणार आपण?
आम्ही फार तर उद्याचाच दिवस तसा आम्ही त्या ठिकाणी वाट पाहणार आहे, यांचा काही निरोप येतोय ना येतोय, ते शेतकऱ्यांची माफी मागतात का नाही मागतात, मुख्यमंत्री त्यावरती काय कारवाई करतात, 4 दिवसाच्या याच्यामध्ये त्यांनी काही विधानसभेमध्ये त्या ठिकाणी काही कोणी प्रश्न मांडलेत का याविषयी, नसेल मांडले तर 2-3 दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी विधानसभेच्या ज्या ठिकाणी अधिवेशन चालू आहे त्या ठिकाणी आम्ही पोहोचणार आहे. जे काही करायचं काय होतं, काही गोष्टी आम्ही जर बोललो तर आम्ही तिथपर्यंत पोहोचतोय का नाही ही पण शंका आहे आम्हाला. त्या ठिकाणी कदाचित हे इकडे थांबून ठेवू शकतात, बरोबर ना शेठ? त्यामुळे जे काय आम्ही जे काही करायचं ते योग्य निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेऊ 2 दिवसामध्ये. आम्हाला जे काही करायचे ते करणारच आहे, परंतु तर आम्ही एक दिवस आम्ही अजून वेटिंग करतोय का बा त्यांनी त्या ठिकाणी माफी मागावा, जेणेकरून आम्हालाही वाटतं कायदा सुव्यवस्थेचा पुढं प्रश्न निर्माण होऊ नये. आमची ती सकारात्मकच भूमिका आहे, परंतु त्याच्यातूनही यांनी जर समजा आम्हाला सकारात्मक भूमिका दिली नाही, हे करायला लावणारं सरकारच आहे. आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. आम्ही वेळप्रसंगी आम्ही गुन्हे अंगावरती इथून पाठीमागच्या काळामध्ये घेतलेच, आम्ही गुन्ह्याला घाबरत नाही आहे. आमच्यावरती किती गुन्हे दाखल होऊ द्या, परंतु आमच्या शेतकऱ्यावरती जो अन्याय होतोय तो आम्ही सहन करणार नाही. जे काही करायचे योग्य वेळ आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी करू.